Good morning. Chai ready? आज जेवण सगळं प सब रेडी का?
खाना सब रेडी है.
एवढं लवकर कसं आज? अरे हे काय काय नवीन जीन्स? एक दोन तीन चार. यातल्या माझ्या किती आहेत?
काढून घालून बघशील तेव्हा समजेल तुला.
पण माझ्या किती आहेत?
तीन आहे, तीन चार आहे तुझे.
तीन आहेत. आता मी जिमला जातो, मग आल्यावर घालतो.
घाल.
चार वेगळे कलर, आल्यावर टेस्ट करूया. अरे उभी, तुमच्यासाठी सरप्राईज आणलं होतं, बघितलं की नाही? नाही बघितलं? हा, मी आणून दाखवतो.
ओळीचा पट्टा कुठे आहे? ओळीचा पट्टा
पप्पा
दिसतंय ना?
मस्त आहे.
एका वेळी एकच पी आपण. तुमचा पट्टा कुठे आहे? बाबांनी आणलेला दाखव.
इकडे बघ.
बाबासाठी पट्टा, बाबासाठी नाही, बाबांनी आणलेला पट्टा. आणि किती बोलता तुम्ही बाबांना. Thank you बोलले का? Thank you नाही बोलले.
बोलली.
And welcome.
हे काय,
Thank you for joining in.
ते डॉक्टरने permission दिली ना व्यायाम करायला, योगा स्टार्ट केला.
Right, every day we join, थोड़ा सा ब्रीदिंग का प्रैक्टिस करेंगे.
मग आजपासून योगा?
आज हम प्रैक्टिस करेंगे बॉक्स ब्रीदिंग.
कालपासून केला मी स्टार्ट.
क्या बात आहे, मस्त.
कुछ लोगों ने इसे सीखा है हम हमसे, कुछ लोगों को शायद नहीं पता होगा कि क्या होता है.
बेस्ट ऑफ लक.
कुछ नहीं करना है आपको, सिर्फ इंस्ट्रक्शंस.
चला, मी पण जाऊन येतो जिमला. तर पप्पांनी मस्त चार जीन्स आणले आहेत. ऑब्व्हियसली तीन माझे आहेत. ते आता घरी जाऊन मी नंतर ट्राय करून बघेन. असं नाही की मला कपडे घेता येत नाही, पण ते एवढ्या आवडीने आणतात तर मी त्यांना कधी थांबवत नाही. आणि ते जेव्हा पण आणतात खूप क्वालिटी चांगली असते आणि फिटिंग पण त्यांना परफेक्ट माहिती असते माझी. तर आवडतं मला पण असं, ते माझे काळजी करतात, ते ते माझ्यावर एवढं प्रेम करून स्वतःच्या आवडीने आणतात ते. तर मग म्हणून मी त्यांना कधी दुखवत नाही, आणून देतो त्यांना पण. मी उलट स्वतःला नशीबवान समजतो की अजून पण मला माझे पप्पा कपडे आणून देतात. काय गर्दी आज. इलेक्ट्रिकलमध्ये हा प्रोग्राम सेट केलाय. झाला वर्कआउट. I hope थोडं वजन कमी झालं असेल. घरी आणलेल्या जीन्स तरी आरामात चढतील. झाला मॅम तुमचा? कसं वाटलं? Very good. मला फोडणीचा भात का आवडतो बोललो, रोज फोडणीचा भातच मिळतोय मला. फोडणी भात रोजचाच आयटम झालाय आता माझा. आज काय सगळे वर्कआउट मोड मध्ये वाटतं. प्रणिता वर्कआउट, मी वर्कआउट, हे हे पण जोर लगा के आयुष्या. मी वर्कआउट नाही केला का?
नाही,
अरे हा, आज तुमचं कराटे आहे ना?
आज माझा एच पी पण आहे.
एच पी काय?
अरे ते गेम्स ते खेळायचं असतं ना, माहितीये?
कुठे शाळेत?
हा, शाळेत स्कूल.
एच पी, एच पीचा फुल फॉर्म काय? पण मग काय बोललो असतो.
मम्मीला विचारून ये, मम्मीला विचारून ये एच पी म्हणजे काय.
मीच बोलते शॉर्ट फॉर्म मध्ये त्याला.
एच पीचा फुल फॉर्म विचारायला लवकर.
Healthy
हा, healthy.
Healthy practice.
practice and exercises.
मग एच पी ई आहे ना, मग एच पी एच पी काय बोलतात? हिंदुस्तान पेट्रोलियम. नॉनसेन्स. आता जीन्स हे पॅन्ट ट्राय करून बघतो. कुठली कुठली आहे माझी?
चारही तुझे आहेत.
तुझ्या चारही माझ्या आहेत.
हा, तुझी नको घालू, तिकडची माझी आहे.
अच्छा, कुठली? इकडची तुमची आहे.
या चारही तुझ्या आहेत.
ओके,
हा, इथं ठेव, इथं ठेव, तुझ्यासाठीच आहे.
चार आहेत माझ्यासाठी. थांबा, मी एक एक ट्राय करून येतो. कुठली चांगली वाटते तुम्ही सांगा. जीन्स नंबर वन
हा, बरोबर ना?
हा मागून
कमरेला एकदम हा
मस्त.
परफेक्ट.
बॉडी वर कर ना,
ए पोट पोट दिसेल माझं.
एकदम बरोबर आहे ना कमरेला.
यो यो तरी अरे मी बारीक झालोय बघ.
हा मग
काय नंतर लास्टला आपण रेट सांगूया सगळ्यांना कितीचे आहेत. टू
हा हा मस्त बरोबर आहे, वर कर वर कमरेला लूज आहे ना पण
हा बस एवढाच वर करणार मी. लूज तर मी बारीक झालोय.
हा हा तर ते पॅन्ट पण तुला बेल्ट पण लागणार.
अभी jeans number three, okay, and jeans number three. हा बरोबर आहे.
लाईट कलर सगळ्याच ते हे आहे रे याचे आहे ना बघ.
ही स्किन फिट आहे ऍक्च्युली, थोडी स्किन फिट आहे. हा आणि आता लास्ट जीन्स आणि जीन्स नंबर फोर.
हा एकदम अरे बरोबर आहे एकदम. चार झाले आता पाचवी घालते माझी.
नको ती नको, ती तुमच्या मला चार भरपूर झाले, ती तुमच्यासाठी राहू दे. पण ही मोठी वाटते.
नाही, ते होणार नाही तुला कमरेला.
मोठे लागलं तर आहे चढून तर बघ, ती इलास्टिक आहे रे.
नाही पण नाही नाही नको नको, पण बस झाले.
नको ना
हे चार जीन्स मला परफेक्ट झाले.
परफेक्ट झाले ना सगळ्या आता.
चार नवीन जीन्स कितीला आणले हे पहिले सांगा, कितीला आणले?
हा त्या पाच आहेत ना सगळ्या मिळून चौदाशेला आणल्या.
हा चौदाशेला चार जीन्स आले.
चार नाही पाच.
अच्छा पाच जीन्स आले, चौदाशेला पाच जीन्स आले.
हा
रस्ते का माल सस्ते में. मी पहिल्यापासून असेच कपडे वापरतो.
ते का माल माल नाही बघ, गोदी का माल आहे तो.
रफ गोदी का माल, रफ अँड टफ आणि एकदम भारी पण वाटतात.
हे मस्त आहे ना काय बघू, पाठीवर पाठीवर मला कुठं नाही मी बघून आणलं.
मस्त आहे ना मॉडेल. तर आता चार नवीन जीन्स आल्यात माझ्याकडे. तर सवयीप्रमाणे माझ्याकडे नवीन कपडे आले की मी जुने कपडे टाकून देतो. तर आता बघूया. आणि माझं वॉर्डरोब पण अस्ताव्यस्त दिसतंय, ते पण नीट करून घेऊया. चला तर आता चार जीन्स काढायचे आहेत, तर कुठल्या आता काढणं तर कठीण आहे. चांगली आहे, चांगली आहे. एक एक ही काढली, तीन. ओ इथं दरवाजाच्या मागे आहे का बघा जरा, ब्लू वाली.
हा आहे. ब्लू वाली हो गया.
हो
ही दही बघ दही.
ठीक आहे,
दही आहे, गोड दही. खा खा खा, काय नाही खा.
thank you. Okay thank you ताई, thank you ताई बोलतो, thank you Ovi. So या चार जीन्स आहेत, आम्ही काढतो आता. तो ऑर्गनाईज पण करूया पटपट. आता पटापट टी शर्ट घडी करून घेतो. मला तर तसं माझं वॉर्डरोब ऑर्गनाइजच लागतं, पण कधी कधी विस्कटून जातं ना. आणि ही माझी घडी करायची पद्धत आहे, ही मी एका गार्मेंट शॉपच्या दुकानात कामात होतो तेव्हा शिकलो. तर ते का होतो, काय का तिकडे लागावं लागलं मला, याची स्टोरी मी कधीतरी नंतर सांगेन. पण हे असे कपडे घडी करायचे बघा. यांनी काय होतं, जागा पण कमी होत राहते, जागा पण कमी वापरली जाते. आणि जेव्हा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तेव्हा पटकन असं हे रोल्स उचलले की बॅगेत भरले. तर पटापट आता हे घडी करून घेतो. पॅन्ट्स नॉर्मलच घडी करतो मी, कारण त्याला आता सेक्शन वेगळा आहे म्हणून. कपडे घडी करून झालेत, आता आतमध्ये लावूया. हा झालाय माझा वॉर्डरोब एकदम ऑर्गनाइज्ड. हा जीन्सचा सेक्शन, टी शर्ट्स सगळे रोल करून ठेवले आणि इकडे शर्ट्स आहेत आणि घरात घालायच्या पॅन्ट. तर या चार जीन्स आहेत ज्या द्यायच्या आहेत. ओ पप्पा, हे देऊन टाका नंतर. ए पप्पा संध्याकाळी जाऊन देतील. कालची लापशी सगळ्यांना खूप आवडली.
Thank you.
आज काय आहे स्वीट आयटम?
चुरमा लड्डू, ते चपात्या उरल्या होत्या ना, त्याचं लाडू बनवले.
अच्छा, क्या बात.
काय करताय काय करताय?
काय करताय?
शी! होय जा तुम्ही तुम्ही तशी रील रील शूट करा ना त्यांच्यावर. रे दिसत नाही रे. अरे हा ते माझा गा माझा चेहरा दिसतोय त्याच्यात.
बघू आलं काय मी जातो.
लवकर लवकर करा. टाइम बघताय का? साडे अकरा झाले.
समोर आहे ना, व्हिडिओ काढताना उठ्या दिसणार.
बरोबर लागलं. होय झाली आहे माझी तयारी, लवकर करा. तर ओवीच्या स्कूल डायरीसाठी फोटो पाहिजेत ना? फोटो पाहिजेत. किती फोटो पाहिजेत? दोन फोटो पाहिजेत, ते आता काढतो. स्कूल युनिफॉर्म मधले स्कूल युनिफॉर्म मधले तर फोटो मिळाले हे घ्या.
हा
पण प्रणिता इकडे आहे बघ काय.
अय्यो, हा तिचा फर्स्ट पासपोर्ट फोटोग्राफ होता.
हा काय?
हा, ती आम्ही नर्सरीच्या ऍडमिशनसाठी तिसरी नर्सरी तीन वर्षाची होती तेव्हा घेतला होता.
हो काय?
हो.
हे लेडीचा हेअरकट बघ किती मस्त होता ना तेव्हा,
हो, नॅचरल होतं ते, हेअरकट नव्हतं तशीच वाढली.
आणि किती इनोसंट वाटते आता पण. ढेपशी कशी ती पटापट मोठी होता यार तुम्ही ओवी.
आता नऊ वर्षाची होत आली आहे.
हा ना, इथे किती बघ क्यूट. आता पण क्यूट दिसता म्हणा, पण इथे खूपच क्यूट दिसायचे तुम्ही. किती गोड आहे ना. हा हा त्याच्यानंतर ह्याच्यात ह्याच्यात अच्छा
नाही, त्याच्यानंतर हा होता, त्याच्यानंतर हा होता.
शिंग बघा, शिंग
हम्म. हा तिचा सिनियर केजीचा फोटो आहे.
हा हा तिचा सिनियर आणि
बाबा, शिंग.
हा तिचा फर्स्ट मधला फोटो आहे.
हा ना, ह्याच्यात केस वरून खाली येतात का खालून वर जातात समजत नाही. तुम्हाला एकच विनंती, हळूहळू मोठे व्हा प्लीज. ओके, जा तयारी करा. सकाळपर्यंत मळबोट होतं यायला तर निघायच्या टायमालाच बघ केवढं कडकडीत ऊन आहे. कुठे गेले पाऊस? चला जय शिवराय. झालं का रे बाबा? चला ना. हेल्मेट ते गाडीत ठेवायचं आहे, मस्त दिसतं बाबा. गाडीत ठेवायला पाहिजे ते ओवीसाठी. ऑक्सिजन आता इथून इथे. चला बाय. ते ट्राय करा काकान करा लवकर.
टिफिन भरलं.
हम्म है ना.
हो हो हो, येस येस, मी बोली ना, will do it.
आणि आता ते हे हळूहळू ठेवा. हा करा करा
आई झालं, झाली चपाती.
बघू. ये फुगली.
आई लवकर ये, लवकर ये, लवकर ये, आई आई.
वा,
फायनली चपाती झाली आमची रोटी मेकर मध्ये.
हे बंद कर ना, गरम होईल.
टेक्निक मी जी टेक्निक मी मी जी टेक्निक शिकवली ती करा, कळलं? चला आता आम्ही जातो ऑफिसला.
या, नाही येतो.
अजून एक. ओ बाप्पा, चपाती झाली त्याच्यावर.
आले काय आलं?
मग फुगली चपाती बघा दा, ही बघा, दाखवा तिला. ही बघ फुगली, बघ ती बघ.
अरे वा, जरा मोठी पाहिजे जरा.
मग हा आता ते अंदाज कळला तिला काय करायचं.
हा, समजलं ना मग काय.
चला.
पप्पा पॉज करू का?
आई देवा पाहुणा देवी माते. जाऊ जाऊ. काय झालं
तो मोठा व्हिडिओ होतो.
मग? काय झालं?
हात दुखले माझ्या.
बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया. मोरया. जय. ए हा बघ धूर सोडत चाललाय. पुढे या, पुढे या. गुड डे, सावकाश जा, बाय बाय. हा पाय असे दुखतायत रे बाबा. चला पोचलो ऑफिसला. हे लोक बंद का करतायत एवढा चांगला व्ह्यू समजत नाही मला. बघा आता तुम्ही सांगा, मग बंद करून ठेवतात का? कोण व्ह्यू बंद करेल हा? क्या हुआ सर? तो वो तो रोज का है, कुछ नया बताइए. Fresh. Thank you.
What?
नहीं फॉर छतरी.
नो नो, पागल है क्या? मुश्किल से मेरे को मिला मे, मेरा what I like.
फिरत होतो, फिरता फिरता भाकरवाडी ढापून आलो. जबरदस्त आहे एकदम. ए भाऊ आला. चला आता लॉग इन पटापट करा आणि लगेच जेवूया आपण, मला भूक लागली. आळू आलू कुठला आलू माहित नाही. छोले, डाळ फ्राय, भात, चपाती आणि हे स्वीट आयटम आहे. खाऊन सांगा कसं आहे, कमेंट मध्ये सांगितलं तरी चालेल आम्हाला. <laughs> रिव्ह्यू देना कैसे आहे?
अच्छा, इधर ही खूप चांगला. अरे खूप चांगला आहे याचा छोले.
खूप चांगला आहे. याचा छोले, याचा छोले झालं, कोण जेवणार नाही याचा छोले बोललं. घड्याळ कुठलं आहे? कुठल्या कंपनीत आहे?
New Republic
हे Apple I watch series nine
New Apple I watch
Apple I watch.
series nine.
Ulhasnagar model.
अरे तो निघणार की नाही आज?
निघणार हे जर- अरे ते असं आहे पूर्ण असं बांगडीसारखं घालायचं.
त्या हातात मी तुम्ही घाला एक मिनिट फक्त.
माझ्या हातात घातलं दिसलं असतं ना.
अरे पण असं जवळून दाखवायचं ना मला, पब्लिकला दिसत नाही का तुम्हाला? घालून बघा, घालून बघा, बघूया ना काले गोरे पे फरक कैसा दिखता दिखते.
See this?
भैया मेरे Rakhi के बंधन को निभाना भैया मेरे.
Okay, nice. This is a good strap, dude.
हा.
आपण शिकणार आहे मायक्रोवेव्ह मध्ये चाय.
Technique.
चाय कशी बनवतात ती. मॅडम काय काय घेतलं आपण हे?
One, two two
ए प्लीज आमच्या चॅनल मध्ये मराठी बोलतो.
Marathi नाही जमत.
इंग्लिश इंग्लिश चालू झाली लगेच.
दोन दोन बॅग, दोन टी बॅग कार्डममचे, म्हणजे इलायचीचे, आणि ताजमहलचे दोन बॅग टी बॅग्स.
अच्छा अच्छा ओके.
नाव इंग्लिश इंग्लिश
हे हे नसेल तर गावठी चाय, गाव हे नसेल तर गावठी चाय पावडर चालेल ना?
नाही, चांगले टी बॅग्सच वापरायचे.
अच्छा ते ऑफिस. ओके ठीक आहे. मग आता अरे पुढे कुठे?
आता थोडं पाणी घेणार.
ओके ओके, पाणी कुठे घ्यायचं?
मग हे घेतलं एकदम थोडंसं,
घेतलं का? अच्छा घेतलं, एकदम थोडंसं घ्यायचं. ओके.
ठीक आहे.
हम्म.
अँड then फक्त सिक्स्टी सेव सेवन्टी सेकंड्ससाठी we just warm it up.
किती मिनिट? ओ हे किती जणांसाठी बनवतोय आपण आपण आता?
Two two
अच्छा टू कप्स ऑफ टी म्हणते. Okay nice.
so four tea bag for two people.
मीच टेस्ट करून सांगणार, मी टेस्ट सब्जेक्ट आहे, सो मी सांगेन तुम्हाला कसे झाले.
इकडे
वा,
आता आपण घेणार आहे milk, hot milk, and we will.
हा hot milk. Okay. अच्छा, मशीनचं मिल्कच घ्यायचं, ते स्किम मिल्क नाही घ्यायचं.
नाही नाही, गरज नाही, तेवढं कमी टाइम लागेल ना आपल्याला.
हा हा हे करायला कळलं. मशीनचं मिल्क बघा, असं गरमच होऊन येतं.
Two batches for two cup.
Two batches, मराठीमध्ये दोन वेळा घ्या.
हा, दोन वेळा. ह्याला थोडं डिप डिप करायचं असतं. That is that is the secret and that is the technique for a tasty tea in office.
अच्छा, dip dip. हा, ओ वा वा वा, जरा शिकवा कसं करतात ते.
Yes,
असं डीप करायचं, जेवढं जास्त डीप केलं तर ते अजून टेस्ट एनहान्स होते.
tasty होते. हा, राईट.
ह्याच्यानंतर परत उकळायला टाकायची.
येस, परत मग त्याचं कलर येईल ना, कलर आल्याशिवाय चाय कसं पिणार?
आता किती मिनिटासाठी ठेवायची?
आता ट्वेंटी थ्री सेकंडच आहे, वाटलं तर परत करूया.
अच्छा, ओके.
But dip dip is
तुम्ही कुठे शिकले हे? कुठे शिकले तुम्ही?
experience.
अच्छा, एक्सपिरियन्स. परिस्थितीने शिकवलं, परिस्थिती.
Yes.
बाहेर चहा महाग मिळतो आम्हाला, सात रुपये पण खर्च करायचे नाहीत.
नाही नाही, खाली जायला कंटाळा येतो
अच्छा, तसं तसा तसा भाग आहे, म्हणून आम्ही ऑफिसमध्ये.
आणि आणि परत स्पेशल चाय मागायला लागते, नाहीतर ठेवलेली चाय देतात.
हा, हो ते पण.
त्यापेक्षा आपण बनवून घ्यायची ना.
क्या बात आहे. हे मोटिवेशन तुमच्यामुळे आता मिळालंय मला, पण फक्त तो मोटिवेशन मला तुम्हीच बनवून दिलं तर बरं होईल, म्हणजे खाली जायचा प्रश्नच नाही.
हे तुम्हाला मी शिकवते, नेक्स्ट टाइम तुम्हाला बनवायचं
नक्की नक्की. तुम्ही पण कुठल्या ऑफिसमध्ये काम करत असाल तर हे रेफर करा. हा, परत असं अजून तीन चार वेळा करायचं. दोन टीम थेंब खाली पडले तर ते इग्नोर करायचे, चालतं ते.
तरी चालेल.
थोडं नाव देवाच्या नावाने असं पण काढतो तसं.
येस. चायला कलर नाही आली अजून, म्हणून परत मी ट्वेंटी सेकंडसाठी.
अच्छा, मग आपण ऍडेड वेगळा कलर नाही ना?
नाही नाही, वेगळा कलर नको.
अरे कलर आहे, दुधाचा कलर काढा आपण.
तर अजून ट्वेंटी सेकंडसाठी मी परत.
अच्छा, ट्वेंटी सेकंड चालेल. ट्वेंटी सेकंड बोलून आम्ही वन मिनिट लावलंय, पण it's okay, it's okay.
It's okay, you know the calculation. लक्ष ठेवायचं असतं.
हा, आम्ही चाय आमच्या चॅनलवर चाय बनवायला शिकवतो. आता ती ती आपल्यासाठीच बनते, हे नंतर स्वतःसाठी परत बनवणार आहे. हे टेस्ट सब्जेक्ट आहे ना.
What is this? हे चुकीचं आहे.
हिने पण तसाच काहीतरी केलंय.
हा,
नाही तर अच्छा, आता थोडा कलर आलेला दिसतोय मला. बस झाला, तर कलर भरपूर आला असं वाटतंय मला. आता मला राहवत नाहीये ती एवढी टाइम.
आता तुम्ही बोलताय म्हणून मी स्टॉप करते, बट एक डिप माझ्या मनात.
ओके, अच्छा अच्छा, तुमच्याकडून एक लास्ट टिप. ठीक आहे, ती पिळून.
तर हे डस्टबिन मध्ये.
अच्छा, आम्ही नीट नेटकं काम आहे आमचं काय एकदम. आणि हे एवढं सांडवलं ते पुसणार ना आपण, असंच ठेवून नाही जाणार.
हा, of course of course, cleanliness is next to godliness.
अच्छा अच्छा, कुठला मी sugar स्वादानुसार, ज्याला जशी पाहिजे.
Sugar तुम्हाला किती पाहिजे?
एक एक चालेल बरं.
तर चायमध्ये शुगरची कंजूसी नाही करायची, नाही तर चायला चव नाही येत.
नाही पण चालेल आम्हाला, आम्ही कमी साखर खाणार आहे ते की नाही आज.
झालं झालं
ए यार, not bad यार, मस्त नाही, खरंच चांगली आहे.
खरं.
हे खरंच चांगली आहे, खरंच चांगली आहे पल्लवी, मस्त आहे यार. तू गोडा
Thank you. आता
कुणाला पण आवडली, कुणाला पण आवडली. क्या
आता ही लोक मला बनवून देणार आहेत.
अजिबात नाही.
काय जबरदस्त एकदम.
जोरात कौतुक करा, ऐकायला आलं.
ज्याची कोणाची बायको बनायला ते एकदम सुगरण बायको होणार.
ज्याची कोणाची बायको बनाल, फक्त चायच मस्त करून द्याल तुम्ही.
हा, ऑफकोर्स ना.
क्या बात आहे.
अरे झालं नाही, छान छान, मस्त म्हणतोय.
रे कुठली येते?
ब
सर्वात खाली. अमरीश, ते काळा पट्टा घेतल्यावर तो घड्याळ पण दिसला पाहिजे हा तुमच्या हातावर.
कितना uncle?
कसा हलकट इग्नोर करतोय बघ.
बोल.
अरे पण ते तुमच्या कामात येणार नाही ना, मग मग त्याला द्या ना.
घालणार पण नाही.
अब लग रहा है वो अमरीश का घडी.
It it matches the colour
It matches the colour.
है ना?
बघितलं, सडवतील पण तुम्हाला नाही देणार. दिल दिल में छेद है इसके.
देना तो दिल बडा लगता है.
कॅमेरामध्ये पण आहे ना? हा ना.
ए, कुठे लावलंय? गाडी कुठे लावली ती सांगा. ही ही गाडी का? ही गाडी तुमची? ये! तुम्हाला एवढा लांब मी आली जागा गाडी पार्क करायला. ऑफिस कुठे आहे आपलं? ऑफिस कुठे आहे?
हे पण द्या टाक.
ऑफिस तिकडे. हा, आणि गाडी इथे. चला, डबल एसी ची सवय मला यार. एक्सेल सिक्स मध्ये डबल एसी आहे.
हे गरम होतंय रे.
ए, छोट्या गाड्यांमध्ये बसायची सवयच नाही मला.
तुमच्या असलं तुमच्या
राहतो माणूस दीड करोडच्या घरात आयला, आणि गाडी ऍटलिस्ट मर्सिडीजच्या खालची तर बोलायलाच नाही पाहिजे तुम्ही.
येईल मी.
तेव्हा आता दुसऱ्यांदा मला तेव्हाच बोलव, ओके, जेव्हा तुम्ही मर्सिडीज घ्याल. ओके, पाऊस पाहिजे होता ना, मजा आली असती.
गप झाल्या.
अरे माझा मेरी देसी लुक के, देसी लुक के, गर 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 छोकरे.
का सिग्नलच्या जागेवर काय चाललाय?
ए, नाच
अमरीश नाच.
अमरीश, नाचा अमरीश.
मजा येते रे गाणं चालू.
चार तारखेला ही गाडी घेऊन जाऊया आपण.
गर गर गर.
नाही, याच्या गाडीत मी पाय नाही ठेवणार आहे.
तुमच्यासाठी मी काळी गाडी घेतली आहे. ड्रायव्हर, गाडी लगाव. ए, लय इकडे एवढ्या भारी भारी गाड्या आहे, कुठे कल्याण डोंबिवलीच्या गाड्या घेऊन येतो रे हा? काय वाटतंय बघा ना. हा, बीएमडब्ल्यू. अरे कोण आले?
अरे
ए, आला नाही चिडायला लागला, आला नाही चिडायला लागला. हा चिडक्या चिडक्या चिडक्या, आल्या नाही चिडायला लागला. और मेरे को चिडक्या बोलता है. देखो इतने लोग चिड रहे तुम लोग. मस्त है, lighting is good for cricket. Sunset एकदम मेस्मरायझिंग आहे. सूर्य बघा ना, काय भारी वाटतं त्या क्लाउड्स मध्ये. पाणी पण किती मस्त वाटतंय ना, वाटतंय. अमरीश, काय आलंय?
बिर्याणी मित्रा, मस्त आहे, छान आहे एकदम.
इथेच भारी दिसते. तो पळाला बघ कोंबडा. जरा वाट बघता येत नाही ना माझी, तर लगेच.
हंग्री.
भाई, मेरे को भी ऐसे एक प्लेट में दो ना. काय टेम्पटिंग दिसते बघा बिर्याणी. रिच काजू मनुका सगळे. हम्म, एकदम रिच आहे यार. तर आम्ही ही बिर्याणी संपवतो. आता हा ब्लॉग इकडे एंड करतो. आता भेटूया उद्या. तर तर बघत राहा माझे चॅनल.
For change even the raita is.
एक कुत्रे या. <laughs> तर बघत राहा माझे चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन चव्हाण तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.